आज आपण कोळंबी ग्रेव्ही म्हणजेच कोळंबीचा घट्ट असा रस्सा कसा करायचा ते बघू. पहिल्यांदा आपण कोळंबी साफ कशी करायची ते बघू. कोळंबी व्यवस्थित साफ करणं खूप गरजेचं असतं. तर इथे मी कोळंबी घेतले, ती साफ करून घेऊ. कोळंबी साफ करताना हे असं कोळंबीच्या वरचं कवर काढून घ्यायचं. नंतर कोळंबीच्या पाठीवर जो काळा धागा असतो त्यामध्ये घाण असते, तर तो धागा काढणं खूप गरजेचं असतं. तो नाही काढला तर त्यापासून आपल्याला त्रास होतो, पोट दुखतं, तर तो असा व्यवस्थित काढून घ्यायचा. हे बघा असं काढायचा आणि तुम्हाला दिसत असेल की यामध्ये काळी अशी घाण आहे, तर हे असं काढून टाकायचं. अशीच आपण सर्व कोळंबी साफ करून घेऊ. इथे सर्व कोळंबी साफ करून घेतले. आता ही स्वच्छ धुवून घेऊ. तर कोळंबी साफ करून स्वच्छ धुवून घेतले. आता ग्रेव्ही कशी करायची ते बघू. पहिल्यांदा आपण ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला म्हणजेच वाटण तयार करून घेऊ. तर वाटणासाठी मी इथे घेतला आहे अर्धा ते एक इंच आलं, आठ ते नऊ लसूण पाकळ्या, सुकं खोबरं हे गॅसवर भाजून कापून घेतले, एक छोटा चमचा जिरं, कोथिंबीर आणि कोकम. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. मी इथे वाटणातच कोकम टाकून वाटून घेते किंवा चिंच टाकायची तर अशी वाटून घ्यायची किंवा भिजवून आगळ का किंवा म्हणजेच रस काढून घ्यायचा किंवा चिंचेचा कोल काढून घ्यायचा आणि तो टाकायचा. इथे मी वाटण वाटून घेतलं आहे. तर हे बघा थोडंच पाणी टाकून घट्ट असंच वाटून घ्यायचं. तर या पद्धतीने आपण वाटून घेतलं आहे. आता पुढची रेसिपी बघू. गॅसवर भांडं ठेवून गॅस लावून घेतलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आता स्वच्छ धुवून घेतलेली कोळंबी यामध्ये अर्धा चमचा हळद, दीड चमचा घरगुती लाल तिखट मसाला, तिखट आपण कमी जास्त करू शकतो, आणि चवीनुसार मीठ. तर मीठ टाकून घेतलं आहे. आता भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की सात ते आठ लसूण पाकळ्या त्या बारीक कापून घेतल्यात ते टाकून घ्यायच्या आणि हलकंसं गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचं. आता कोळंबीत मसाले टाकून घेतलेत ते मिक्स करून घेऊ आणि लसणाच्या फोडणीवर टाकून घेऊ.
आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. परतून झालं की गॅसची फ्लेम कमी करायची आणि झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी ठेवायचं. दोन मिनिटांनंतर झाकण काढून घेऊ आणि तुम्ही बघू शकता की कोळंबीत किती पाणी सुटलं आहे. आपण पाणी अजिबात टाकलेलं नाही, कोळंबीचं अंगचंच भरपूर पाणी सुटलं आहे. मिक्स करून घेऊ आणि पुन्हा झाकण ठेवून चार ते पाच मिनिटांसाठी ठेवू. इथे चार ते पाच मिनिट झालेत, झाकण काढून घेऊ. कोळंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजते. आता यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण टाकून घेऊ. वाटण टाकून व्यवस्थित मिक्स करायचं. आता थोडंसं पाणी टाकून घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून घेतलेलं ते टाकून घेते. आता हे दोन मिनिटांसाठी शिजवून घेऊ. तर झाकण ठेवू आणि दोन मिनिट हे शिजवून घेऊ. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. दोन ते तीन मिनिट झालेत, आता झाकण काढून घेऊ, मिक्स करू. आता यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेऊ, मिक्स करायचं. आता झाकण न ठेवता थोडंसं घट्ट करून घ्यायचं. तर इथे व्यवस्थित असं घट्ट झालं आहे. तर छान आपली कोळंबी शिजून तयार आहे. गॅस बंद करू आणि तुम्ही बघू शकता किती मस्त कोळंबी ग्रेव्ही तयार झाले. यापेक्षा अजून घट्ट हवी असेल तर करू शकतो, पण ग्रेव्ही जशी जशी थंड होईल तशी तशी ती घट्ट होते. तर इतकंच थिकनेस ठेवायचं. तर या पद्धतीने कोळंबीची ग्रेव्ही तुम्ही नक्की करून बघा आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच झटपट साध्या सोप्या आणि टेस्टी रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी बेलवर पण क्लिक करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. धन्यवाद.